मानवत शहरात भव्य शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नगराध्यक्ष आणि सदस्यांचे उमेदवारी अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मानवत नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने मानवत शहरातील महाराणा प्रताप चौक येथून भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. मानवत नगर परिषदेत 11 प्रभाग असून 22 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाची जागा आहे. येथील नगराध्यक्ष पदे महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. मानवत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून राणीताई अंकुश लाड यांचा उमेदवारी अर्ज आणि सदस्यांचे 22 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. आज करण्यात आलेल्या रॅलीमध्ये आमदार राजेशदादा विटेकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड सह निवडणुकीतील उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मानवत नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 22 नगरसेवक पदासाठी आणि एक अध्यक्षपदासाठी असे नामनिर्देशन आम्ही दाखल केलेले आहेत. अत्यंत सबंध कार्यकर्त्यांचा उत्साह, त्यांचा उदंड प्रतिसाद, सर्व सहकाऱ्यांच्या जोशाच्या माध्यमातून आज भव्य दिव्य रॅली या ठिकाणी काढलेली आणि त्यानिमित्तानं आज नामनिर्देशन पत्र आम्ही दाखल केलेले आहे. नगराध्यक्षपदासाठी या शहराचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश लाड यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती राणीताई अंकुश लाड यांचं नामनिर्देशन आम्ही दाखल केलेलं आहे. त्यांच्यासोबत सर्व 22 उमेदवारांचे नामनिर्देशन आम्ही दाखल केलेले आहे. आम्हाला प्रचंड उत्साह आहे आणि खात्री आहे, या नगरपरिषदेमध्ये पूर्ण एक हाती सत्ता डॉक्टर अंकुश लाड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीने आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाच्या माध्यमातून ही जनता न्याय देईल. सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देईल.